अहं तळेकर कुलोत्पन्नः दीपकपुत्रः अभिनंदनः. अहं शारदा मंदिर हायस्कूल पाठशालायाम् अष्टमी कक्षायां पठामि. श्रीराम राम रघुनंदन राम राम, श्रीराम राम भरताग्रज राम राम, श्रीराम राम रणकर्कश राम राम, श्रीराम राम शरणं भव राम राम. या श्लोकामध्ये ऋषी बुधकौशिक आपल्याला हे सांगत आहेत की हे श्रीरामा, तू रघुकुल नंदन आहेस, भरताचा ज्येष्ठ बंधू आहेस, तू रणांगणात कठोर होतोस. हे श्रीरामा, तू आमचे रक्षण कर. श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि, श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृणामि, श्रीरामचंद्र चरणं शिरसा नमामि, श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये. या श्लोकामध्ये ऋषी बुधकौशिक आपल्याला हे सांगत आहेत की मी श्री रामचंद्रांच्या चरणांचे स्मरण करतो, मी श्री रामचंद्रांच्या चरणांचे वाणीने स्तवन करतो, श्री रामचंद्रांच्या चरणांवर मस्तक ठेवून मी नमन करतो, श्री रामचंद्रांच्या चरणाशी मी शरण आलो आहे. धन्यवाद.